चल इकडे जा जरा जोरात सरळ. हां, एका डायरेक्शनमध्ये ओढायचे, एक एक नाही हात ओढायचा, दोन्ही सोबत ओढायचे. तसं पोटाच्या खाली घ्यायचं पाणी, पोटाच्या पोटाच्या खाली घ्यायचं, पोटाच्या अलीकडे.
सरका सरका.
चल इकडे, मा इकडे इकडे चल
बस.
चल
<laughs> पायवरी काढ थोडी, पायवरी काढ.
चल.
दमलो मी आता लय. किती पॉवर नाही माझ्या अंगात.
मार.
मार. तशी असते का उडी घसरगुंडी?
हे उडी अशी.
त्याला म्हणते घसरगुंडी उडी.
सोड त्याला, सोड. पुढं पुढं सरळ, इकडे इकडे आतमध्ये जा, सोड.
असं ना, थांबा. मग मग वडा मला, वडा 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 वडा. हा बस.
चल चल पुढे ये.
रिलॅक्स.
रिलॅक्स, वर जोर,
रिलॅक्स बच्चू.
रिलॅक्स. अलीकडे
शिकला.
शिकला. ये चल माझ्याकडे, चल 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 ये इकडे. घाबरायच नाही, घाबरायच नाही. इकडून ये, इकडून ये, इकडून ये. चल.
सरका सरका.
हां, इकडे माग ये, माझ्याकडे माझ्याकडे ये, चल चल.
शिकला आता, शिकला.
शिकला देव, जोरात ये. <laughs> ये माझ्याकडे.
लांब चालू उलट.
थकल्यावर मला सांग. चल चल.
आज लावला जाऊ नका.
पायवरी काढ थोडे थोडे.
आपटाय शिकायचे पायवरी पाण्यामध्ये, वरी वरी थोडी थोडी प्रॅक्टिस करायची, वरी काढायची पाय. या. चल इकडे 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 इकडे. हां, सरळ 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 पोटो इकडे, असं इकडे येडा मार, इकडे इकडून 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 बाहेरून मार. चल चल पुढं चल, मी आहे सोबत तुझ्या. चल चल इकडे, अलीकडून इकडून ये. हां चल चल इकडून ये, अलीकडून ये. चल चल, मी आहे सोबत. चल जोरात, घाबरू नको. चल चल चल, तोंड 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 वरी घे. चल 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 पुढे चल चल चल. वा वा वा, तोंड बंद करायचं, तोंडात पाणी प्यायचं नाही. चल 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 जोरात माझ्यापाशी ये. हात पाय हलवायचे जोरात जोरात, दोन्ही सोबत सोबत सोबत. चल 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 मागे चल, चल पाठीमागे चल, चल पुढं पलीकडे चल चल. हात पाय हलवायचे, पुढे यायचं. चल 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 पुढं चल चल चल. अलीकडे अलीकडे अलीकडे.
थकलो मी आता.
थकला धर. चल चल चल, ह्याला धर. हा हा. <laughs> वा.